मंडल आयोगाबाबत ओबीसींना जागृत करण्यासाठी व सामाजिक ऐक्याचा विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने 9 ऑगस्ट रोजी नागपूर येथून निघालेली मंडल यात्रा ही महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातून 14,822 किलोमीटर प्रवास करत 18 सप्टेंबर रोजी मुंबईत जाऊन या मंडल यात्रेचा समारोप होईल. जो कोणी या मंडल यात्रेला रोखण्याचा प्रयत्न करेल त्याच्या छाताडामध्ये नांगर घालू, पण ही यात्रा जाणार म्हणजेच जाणार, कारण ही यात्रा गोरगरिबांची, महिलांची, युवकांची व समाजामधल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातली आहे, अशी माहिती मंडल यात्रेचे आयोजक तथा ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांत पाटील, माजी मंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर, जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर, ग्रामीणचा महिला जिल्हाध्यक्ष प्रांजली रावणगावकर, जिल्हा सरचिटणीस DB Jamrunkar, शहराध्यक्ष सुनील कदम, उपाध्यक्ष सुभाष रावणगावकर, उपाध्यक्ष सुभाष गायकवाड, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष शिवकुमार देवकते यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तत्पूर्वी मंडल यात्रेच्या वतीने शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आले.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा राष्ट्रवादी.
जाऊन या मंडल यात्रेला हिरवा झेंडा दाखवला आणि ताई, ज्या वेळेला ही मंडल यात्रा नागपूरसून सुरुवात झाली डॉक्टर साहेब, त्याच्या दुसऱ्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली की ही मंडल यात्रा बंडल यात्रा आहे. राज्याचे दुसरे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी टीका केली की ही मंडल यात्रा ही बंडल यात्रा आहे. त्या ठिकाणी रोजचा झालेला आहे. ज्या पद्धतीने ह्या सरकारमध्ये नोटांची बंडलं घेऊन यांचे मंत्री वावरत आहेत, त्या पद्धतीने कदाचित चंद्रशेखर बावनकुळेकडनं मंडलच्या ऐवजी मंडलचा उल्लेख हा बंडलच्या माध्यमातून आला. खरं तर हा ओबीसींचा अपमान आहे, कारण पण अलीकडच्या काळामध्ये सातत्याने ओबीसींचा वापर हा फक्त आणि फक्त मतासाठी होतो. या गोष्टी लक्षात घेत असताना त्या ठिकाणी ओबीसीची जनजागृती करणं, जागरूकता करणं हा एक त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्णय आणि भूमिका आमच्या पक्षाने अधिकृतपणे, अधिकृतरित्या पक्षाच्या माध्यमातून घेतलेली आहे.